हां, नमस्कार. मी डॉक्टर Babalu santosh Gadawe, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर, श्री गुरुदेव सेवा मंडळ शाखा भागिमहारी. आज आपल्याला ग्रामगीतेवरती नेहमी आपण चिंतन करत असतो या निसर्गरम्य वातावरणामध्ये येऊन. तर आज ग्रामगीतेचा अध्याय क्रमांक 5वा, या अध्याय क्रमांक 5व्यावरची वर्णव्यवस्था यावरती आपल्याला थोडेसे चिंतन करायचे आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज काय सांगतात आपल्याला. अध्याय क्रमांक 5 जर तुम्ही आपण वाचून जर काढलात तर अध्याय क्रमांक 5मध्ये वर्णव्यवस्थेमध्ये माणसाच्या गुणाचं वर्णन केलेलं आहे. आता माणसांना वास्तविक पाहता त्रिगुण माणसाचे रजगुण, तमगुण आणि सत्वगुण आणि चौथा गुण त्यात दाखवण्यात आलेला आहे मिश्रित गुण. या चार गुणाच्या वरून त्यांना त्यांच्या कामाचं स्वरूप ठरवून दिलं जात होतं आणि या कामाचं स्वरूप ठरवून दिल्या जाण्यानंतर ती चातुर्वर्ण व्यवस्था त्यामध्ये करत होतो. तर अशी ती व्यवस्था करत असताना आपण त्यामध्ये करत होतो. तर रजगुणाचे जे व्यक्ती असतात ते रजगुणाचे जे व्यक्ती आहेत ते भोग, लोभी आणि आसक्ती असलेले, तर अशा व्यक्तींना कुठलं काम द्यायचं. आणि तमोगुणाचे जे काही व्यक्ती असतात म्हणजे जडत्व, आळशी आणि अज्ञानी, आणि सत्वगुणाचे व्यक्ती जे शांत, सत्य आणि शुद्ध आचरणवाले, आणि हे रज, तम आणि सत्व हे तिन्ही गुण ज्यामध्ये कमजास्त प्रमाणात असते असे मिश्रित, तर यांना कसं काम द्यायचं अशा प्रकारची त्यावेळेस व्यवस्था करण्यात आलेली होती. अध्याय 5मध्ये आपण ते पाहू म्हणजे वाचून पाहू शकता. त्याच्यानंतर मग त्यांना चार वर्ण म्हणजे चातुर्वर्ण व्यवस्था त्यामध्ये लावून देण्यात आलेली होती. तर हे चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये एक क्षत्रिय, तर क्षत्रियाची जी जी व्यवस्था होती, क्षत्रिय हा रक्षण करणारा असायचा, कारण त्याच्यामध्ये तो गुण असायचा तो, तर तो त्याच्यात असलेला जो गुण आहे क्षत्रिय गुण म्हणजे रक्षण करणारा, त्याचा उपयोग त्याला करून द्यायचं. मग वैश्य म्हणजे व्यापार करणारा, तर जो व्यापारामध्ये निपुण, व्यवहारात निपुण होता त्याच्याकडे ते काम सोपवलं जायचं. त्याच्यानंतर मग काही योजना आखणारे म्हणजे बुद्धीने, बुद्धीचा कस लावून त्यांच्याकडे ब्राह्मणाचं व्यवस्था दिलं होतं, म्हणजे क्षत्रिय, वैश्य आणि ब्राह्मण अशा प्रकारे दिलं जात होतं. आणि हे क्षत्रिय, वैश्य आणि ब्राह्मण याच्यातलं एकही काम ज्याला जमत नव्हतं, मग त्याला काय करायचं, तर त्याला शूद्र म्हणजे तो दुसऱ्याचं सेवा करणारा, इतरांची, तीही त्यावेळची ती व्यवस्था होती. तर अशी ही जी व्यवस्था करत असताना त्याप्रमाणे त्यांना जात दिल्या जात होतं कामाच्या व्यवस्थेनुसार. मग कालांतराने काय झालं, तिथे जातीचा उल्लेख नव्हता. मग हे कालांतरानं आपले गटबाजी तयार करून त्याच्यामध्ये ते जाती व्यवस्थेचं निर्माण करण्यात आलं. तर अशा ह्या निसर्गरम्यामध्ये सांगावंसं वाटते की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की त्यांनी ब्राह्मण या शब्दाला म्हणजे जातीला ब्राह्मण म्हणजे काही एक जात नव्हती. म्हणून महाराज म्हणतात की जाती वेशासी वंदने हे तो दसऱ्याचेच सोने, फिटले कोणाचे पारणे रुई फळ खाऊनी. म्हणजे महाराज यामध्ये सांगतात की निवडनंतर भेदाभेद सुरू झाली. जाती वेशासी वंदने म्हणजे जात आणि वेश पाहून त्याला नमस्कार करणे, त्याला वंदन करणे किंवा त्याच्याकडे आपण त्या नजरेने बघित नाही, म्हणजे एक प्रकारे दसऱ्याच्या वेळेस सोनं वाटल्यासारखं आहे. म्हणजे त्या सोन्याचा काही उपयोग नाही. आपण दसऱ्याला सोनं वाटतो आणि सोनं वाटल्यानंतर त्याचा हे करतो, पण त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणून आणि तसेच फिटले कोणाचे पारणे रुई फळं खाऊनी, म्हणजे आपण रुईचं फळ खाऊन जर उपास सोडतो म्हटलं तर ते सुटू शकत नाही, मृत्यूला कारणी ठरू शकते. अशा प्रकारे आपण निरर्थक गोष्टी करत आलो आहे. म्हणून महाराज पुढे जाऊन सांगतात, ब्राह्मणाची व्याख्या करून सांगतात महाराज काय सांगतात की ब्राह्मण मुळी जाती नव्हे, ब्राह्मण मुळी जाती नव्हे ती विशालतेची पदवी आहे. ब्राह्मण मुळी जाती नव्हे ती विशालतेची पदवी आहे, हे समजूनही धरावी सोय ग्रामवासियांनी. म्हणजे ब्राह्मण हे काही जात नाही आहे, ब्राह्मण हे विशालतेची पदवी आहे. त्या ब्राह्मणांनी इतरांना सांभाळून घेऊन त्यांच्यातले अवगुण काढून त्यांना चांगल्या चांगल्या मार्गावर आणण्याचं कार्य करावं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना अभिप्रेत होतं. आपण त्याप्रमाणे नाही करता आपण आपल्या जाती जातीमध्ये विभागून घेतलं. म्हणून म्हणतात जात कोणती पुसू नको रे, धर्म कोणता पुसू नको, उद्यानातील फुलास त्याचा रंग कोणता पुसू नको. तर अशा प्रकारे जाती जातीत विभागणी करून आपण जी चातुर्वर्ण्य व्यवस्था म्हणजे त्यावेळेस झालेली होती त्या व्यवस्थेला खीळ लावली. आणि आता आपण ज्यांच्या अंगात जे गुण नाही तोही ते पद सांभाळण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे आज देशाला सांभाळण्यासाठी चांगल्या गुणाची, जसं रज तम सत्व आणि मिश्रित गुण आहे, तर सत्वगुणाची आवश्यकता आहे. पण पदावर बसणारे सत्वगुणांनी आज सत्वगुण त्यांच्याकडे नाहीत, त्यांना सेंट्रल जेलची हवा झाली, म्हणजे हे लागलं, त्यांच्यावर कलम आहे.
त्यांना अरेस्ट करण्यात आलेलं आहे. मग त्यांना सोडून ते निवडून येऊन पदावर जाऊन बसून तेच देश सांभाळण्याचा प्रयत्न करतात की आधी अंगी असलेले अवगुण बाहेर निघालेले नाही आणि त्या पदाला जाऊन म्हणजे मोठमोठे मंत्रिपदं घेऊन जे कार्य जर करतात तर ते या देशाला शोभण्यालायक नाही. म्हणून ज्यांच्यामध्ये चांगले गुण आहे आणि चांगल्या गुणाची ज्यांची किंमत होऊ शकते त्यांनाच त्यामध्ये दिलं पाहिजे, असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना अभिप्रेत होतं. म्हणजे मुळात सर्वची एक सम आहे, परी अनंत गुण व्यापले राहे, गुण गुणाशी पोषक होय, यासीच संसार बोलती. म्हणजे चांगल्या गुणवाल्या म्हणजे कोणतेही गुण असो, पण त्याचा उपयोग आपल्या समाजासाठी योग्य झाला पाहिजे, स्वतःच्या स्वार्थासाठी झाला नाही पाहिजे. तर अशा प्रकारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अध्याय क्रमांक 5मध्ये वर्णव्यवस्थेमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्या अंगात असलेले जे गुण आहेत त्या गुणाचा उपयोग इतरांच्या भल्यासाठी, इतरांच्या फायद्यासाठी झाला पाहिजे. परंतु आज आपण स्वतःचाच फायदा आपण बघतो आहे, इतरांचा फायदा आपण बघत नाही. आणि म्हणून असे अवगुणी लोक जर वरच्या पदावर जर गेले तर ते देशाला पुढे नेण्याच्या ऐवजी देशाला मागं आणू शकतात. म्हणून या वर्णव्यवस्थेमध्ये महाराजांनी बरंचसं काही आपल्याला सांगून दिलेलं आहे. तर अशा प्रकारे आजचं हे आपलं चिंतन वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे. ते अवश्य वर्णव्यवस्थेमध्ये आपण वाचू शकता आणि बघू शकता. जय गुरुदेव, जय गुरु. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.